नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बाप्पा यायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी कोणत्या पद्धतीची कोणती अशी छान आरास करणार सगळ्यांचं विचार चालू असतात. हे करू की ते करू, अशी थीम ठेवू की तशी थीम ठेवू. आम्ही पण शेवटी विचार करून करून ही थीम ठेवली आहे आणि मस्त अशी छान डेकोरेशन केलं आहे. आता आम्ही गणपती बाप्पांना न्यायला आलेलो आहोत, बघू शकता.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
ते उचल बाबू सध्या साईडला.
वरती बघ का खाली, खाली खाली का खाली.
हाय.
कशाला?
बाबा कसं करते? गुलाचा लाडू. तुम्हाला मार्केट होते.
परत जर ग्लास मारले लय मारेल.
तुम्ही गाडी. मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती.
पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा घंटा सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्रांत मस्तकी बाळा, ते दुनिया जल निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू गावती ओवाळू तू कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोला.
माझ्या. काय? का तशी इकडे येतं.